त्यांनी म्हटले पैसे नाही मिळणार. मी म्हणालो पैसे देणार. कसे देणार? बोले अडीच तासात तुमच्या खात्यामध्ये काय म्हणतो आपण, हा आरटीजीएस आरटीजीएस होणार. आणि आम्ही तिकडून निघाल्यानंतर त्या खात्यात त्या आरटीजीएस पैसे झाले. त्यांनी आम्हाला फोन केला, पैसे मिळाले. आणि त्याला देखील मनाचा मोठेपणा लागतो भाई, काय त्याला द्यायचा दानत लागते. देना बँक पाहिजे, लेना बँक नाही. असं काय करताय? आणि गेल्या काय, आणि म्हणून महिला सशक्तीकरणाचं एक प्रतीक म्हणजे आमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. निवडणुकीत लाडक्या बहिणींनी आम्हाला भक्कम पाठिंबा दिला. आमच्या या हिट नाही सुपरहिट झालेल्या योजनेची प्रचिती आणि प्रसार देशभर पसरला. अनेक लोकांनी त्याचं अनुकरणही केलंय, ते पण मिळतील. आणि आम्ही जे बोललोय ते सगळं करणार आहोत.
त्यामुळे तुम्हाला पहिली तर चिंता आहे, आता मिळतात ते बंद कधी बंद होणार नाहीत ना, तर ते बिलकुल चिंता करू नका. हा eknath shinde तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. आणि मी जी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली त्यामुळे मला विरोधकांनी जो रोज शिव्या घातल्या, शिव्यांच्या लाखोल्या वाहिल्या, आरोप केले, प्रत्यारोप केले, परंतु मी काही त्याच्यावर रिॲक्ट झालो नाही. मी सांगितलं तुमच्या आरोपांना मी कामातून उत्तर देईन आणि माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुठल्याही माईकालाल जाऊ द्या, मला कशाची चिंता नाही. आणि म्हणून जिसके मन में खोट उसको नहीं देंगे ओट, म्हणून तुम्ही लोकांनी बरोबर त्यांना दाखवलं. एकनाथ शिंदेला शिव्या देताय का तुम्ही? ठीक आहे, आमच्या भावाला शिव्या देताय द्या, आरोप करताय द्या, पण तुम्हाला माहित आहे मी आरोपाला कामातून उत्तर दिलं. आणि म्हणूनच अनेक लोकांनी याची नोंद घेतली, विरोधी पक्षातल्या लोकांनी देखील घेतली की पन्नास वर्षात, गेल्या पन्नास वर्षात नागरी समस्या आणि या राज्यातल्या समस्यांची जाण असणारा नेता कोण असं म्हटलं तर त्याचं नाव eknath shinde असं मी नाही म्हणत आहे, पवारसाहेब म्हटले, महाविकास आघाडीचे नेते. आणि त्यांनी त्यांच्या पुस्तकात पण बरंचसं काय लिहून ठेवलंय, कुणाच्याबद्दल ते तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून आज ज्या शिवदुर्गांचा सन्मान झाला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या शिवदुर्गा ज्या आहेत तुम्ही सगळ्या या लाडकी बहीण योजनेच्या ब्रँड अँबॅसेडर आहात, ब्रँड अँबॅसेडर, महिला सक्षमीकरणाच्या चळवळीच्या राजदूत आहात असं मी म्हणतो.
कारण शेवटी महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. मी नीलमताई इकडे आहेत, मनीषाताई समोर बसल्या, विधान परिषद त्यांचं चालू असतं किंवा महिलांसाठी काय करायचं, शक्ती कायदा, सक्षमीकरण काय, आणि जिथं जिथं हत्या अन्याय अत्याचार होतो तिथं तिथं माझ्या या लाडक्या बहिणी धावून जातात. नीलमताई देखील मी पाहिलंय की एका चळवळीतून तुम्ही आलात पुढे, आणि जिथं जिथं अन्याय झाला, संघर्ष झाला तिथे ताबडतोब धावून गेलात, त्यांना मदत केली. आपल्या मनीषाताई काय, आपल्या सगळ्या सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण एकशे बडकर एक माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, कुठेही कमी नाही. आणि म्हणून लाडकी बहीण ही शिवदुर्गा आहे. आणि म्हणून तुमचा आज कार्यक्रम पण आहे ना तसं शिवदुर्गा सन्मान, बरोबर नाव दिलंय. स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा आणि ऊर्जा. खरं म्हणजे आम्ही सहन करू शकत नाही पुरुष, तेवढं सहन करण्याची ताकद या स्त्री शक्तीमध्ये आहे. ही एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभी राहते. ती एक पत्नी आहे, तिला आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखाची चिंता असते. ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काही करण्याची जिद्द असते. आणि म्हणून हेच शिवदुर्गा घर संसार सांभाळत असते आणि प्रसंग पडला तर पदर खोचून हातात जोडा घेऊन संघर्षालाही तयार असते. जोडा काय काही म्हणजे जेव्हा काय लागेल ते घेते हातात. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी, हर नाव को पार लगाती पतवार है नारी, बांधे एक डोरी से सारा परिवार है नारी, जीवन का हम सबके आधार है नारी. म्हणजे आपल्याकडे खूप ताकद आहे आणि सहन करण्याची शक्ती देखील खूप आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे अबला नाही सबला, काय म्हणायचं. बाळासाहेब आपल्या महिला आघाडीच्या मागे खंबीरपणे उभे राहायचे. खरं म्हणजे जसं श्री गणेश आपला आराध्य दैवत आहे, तशी आदिशक्ती दुर्गा ही आपली शक्तीची देवता आहे. आपण त्याचे उपासक आहोत. स्त्री म्हणजे त्यागमूर्ती, खऱ्या अर्थाने त्यागाचं प्रतीक आहे. आणि म्हणून माझी लाडकी बहीण आहे म्हणून विश्व आहे, आणि ही आहे लाडकी बहीण म्हणून घराला घरपण आहे, आणि म्हणून नात्यातला जिवंतना जिवंतपणा पण आपल्या लाडक्या बहिणीमुळे आहे. आणि तुम्ही आहात म्हणून माझ्यासारखे लाडके भाऊही आहेत, आणि त्यामुळे असाच आशीर्वाद तुमचा कायम असू द्या. तुम्ही आहात म्हणून हे आमचं लाडकं सरकार देखील बहुमतात आलंय, आणि यापुढे देखील लाडक्या बहिणींसाठी विविध योजनांमधून आपण या सम-, लाडक्या बहिणींना ताकद देण्याचं काम करू. आणि म्हणून आपण आता पाहिलं तर लाडक्या बहिणी कुठेही लाडक्या भावांपेक्षा कमी नाहीत. किती काल मी सांगितलं की आता वैमानिक आहेत, फायटर प्लेन चालवतात, रेल्वे चालवतात, मेट्रो, आम्ही याच्यामध्ये मेट्रोमध्ये मी एम एम आर डी माझ्याकडे असल्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींसाठी खास आरक्षण ठेवले त्याच्यामध्ये मेट्रो चालवायला. गेल्या काही दिवसापूर्वी प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी सिंधुदुर्गात आपल्या युद्ध नौकांचं लोकार्पण केलं. युद्ध नौकेमध्ये देखील चाल युद्ध नौका चालवणारी आपली लाडकी बहीण महाराष्ट्रातली होती. म्हणजे आपण कुठे अंतराळ अंतराळात पण आपण गेलो, सुनीता विल्यम वगैरे किती आपल्या देशाच्या प्रधानमंत्री पण महिला होत्या. आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महिला आहेत. महिला कुठे कमी नाहीत. आज आमच्या मुख्य सचिव महिला आहेत, आपल्या पोलीस महासंचालक महिला आहेत, आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, आमच्या रश्मी शुक्ला, आमच्या फॉरेस्टच्या महिला प्रमुखपदी महिला आहेत. म्हणजे राज्य सरकारमध्ये देखील आपण लाडक्या बहिणींना मोठमोठ्या पदावर बसवलेलं आहे आणि म्हणून यांना बळ देणं आणि त्यांच्या मागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून जे मी पाहिलं मगाशी या चित्रफितीमध्ये एबीमध्ये खऱ्या अर्थाने याचं आणखी आपल्याला याची व्याप्ती वाढवली पाहिजे. गणपती होते त्यावेळेस एक मुलगी आली होती, तिने पंधराशे का तीन हजार पहिला हप्ता मिळाला दोन महिन्याचा. तिने गणपतीला काय ते घुंगरू खरेदी केले गणपतीच्या वेळेस आरतीसाठी, आणि काहीतरी त्याच्या दहा हजारामध्ये तीन हजाराचे दहा हजार कमवले. तीन हजाराचे दहा हजार म्हणजे अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं डोकं पण लाडक्या बहिणींमध्ये आहे. हे छोटे छोटे पैसे पंधराशे रुपये काही लोकांना पैशाच्या राशीत लोळणाऱ्या लोकांना काय करणार पंधराशे रुपयाची किंमत. पण माझ्या लाडक्या बहिणींना हे तर उदाहरण आपण दाखवलं, परंतु अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्यांना दीड हजार रुपये एक आधार देणारा एक हात आपण दिलेला आहे. त्यांना खऱ्या अर्थाने आपण आर्थिक स्वातंत्र्य मिळवून दिलंय. पूर्वी कसं नवऱ्याच्या याच्यावर आपल्याला चालायला लागायचं, आता नाही. आता माझ्या लाडक्या बहिणीचा सन्मान घरातही झाला, नवराही करतो, सासू सासरे पण करतात, कारण ते पैसे लाडकी बहीण तिच्या सहीशिवाय काढू शकत नाही.
हा देखील सन्मान आपण मिळवून दिला आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणी आपलं शो म्हणजे कामाचं कर्तृत्व गाजवत आहेत गाजवत आहेत. आणि म्हणून अनेक योजना आपण करतोय. केंद्र सरकार, राज्य सरकार त्याची माहिती आपल्यापर्यंत आपल्या लोकांनी पोचवायला पाहिजे. संसद भवनाचं गेल्या वर्षी उद्घाटन झालं तेव्हा प्रधानमंत्री मोदीजींनी सर्वप्रथम नारी शक्ती वंदन विधेयक आणलं ना, पहिलं ते पहिलं बिल आणलं, ते एक मतानं मंजूर केलं. खरं म्हणजे नवीन वास्तूत पहिलं मंजूर झालेलं बिल हे आमच्या नारी शक्तीचं, लाडक्या बहिणींचं होतं. हे देखील एक मोठी गोष्ट आहे, अभिमानाची आहे. त्यामुळे राजकारणामध्ये देखील आता एक दोन हजार एकोणतीसला काहीतरी बदल होतोय ना, एकोणतीस की आता म्हणजे आता महापालिका तर आरक्षण आहे पन्नास पन्नास टक्के. आता पन्नास टक्केपेक्षा आमच्या लाडक्या बहिणी कुठं कुठं पुढं जातात पन्नास टक्केच्या पुढं, कारण एखादी आमची लाडकी बहीण नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे, परंतु तो वॉर्ड जर जेंट्स झाला आणि ती जर चांगलं काम करत असेल तर तिची तिकीट बदलण्याची हिंमत कुठलाही राजकीय पक्ष करत नाही. बघा कसं आहे, लाडकी बहीण लाडक्या भावाच्या मत वॉर्डमध्ये उभी राहू शकते, पण भाऊ लाडक्या बहिणीच्या इकडे उभा राहू शकत नाही. म्हणजे आपोआप पन्नास टक्केचं पुढे वाढत जाणं चांगलं आहे. आणि आता तर विधानसभा आणि लोकसभेत देखील डिलिमिटेशन होईल, त्याच्यामध्ये देखील महिला आरक्षण होत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोठा ऐतिहासिक निर्णय घेत आहेत आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये ही एक विकासाची यात्रा आहे. हे महाराष्ट्राचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. केंद्राचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव पहिले सगळे लोक नारा द्यायचे पहिले अगोदरच्या सरकारमधले. मोदीजींच्या पूर्वी गरिबी हटली का? गरीब हटला पण गरिबी नाही हटली. पण मला अभिमान आहे, ऐंशी म्हणजे पस्तीस टक्के पस्तीस कोटी लोकांना गरिबीच्या दारिद्र्य रेषेखाली वर आणण्याचं काम मोदीजींनी केलं. ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, तो कायम पाच वर्ष आणखी पुढे ठेवला आहे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणंच पाहिजे. बाळासाहेबांनी आपल्याला ते शिकवलंय, आनंद दिघे साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे.